तुमचा आंदोलनाचा अधिकार काढून घेण्यासाठी आणण्यात आलेला आहे अशा प्रकारचाच कायदा एकोणीशे सतरा साली रोहलॅटॅक नावाच्या अन्वय ब्रिटिशांनी भारतात आणला होता आणि तो आणल्याबरोबर महात्मा गांधींनी त्याच्या विरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं अनेक जण त्याच्यात मृत्यूमुखी पावले अनेक जणांना आपले घर संसार उधळून द्यावे लागले पण अखेरीस ब्रिटिशांना रोला टॅक मागे घ्यावा लागला अशाच प्रकारचा कायदा स्वतंत्र भारतामध्ये या ब्रिटिशांच्या औलादींनी आणलेल्या आहेत आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला जनतेला जोपर्यंत जनता लढत नाही तोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्यच होत नाही आपल्याला आपल्या अधिकारांसाठी लढावं लागेल आणि ती लढाई लढू नये आपल्या आवाज आपल्या विरोधात कोणी आवाज उचलूच नाही म्हणून आज सरकारने हा कायदा आणलेला आहे एकीकडे एक शेतकरी एक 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 आज भाव मिळत नाही म्हणून ना भरतोय एकीकडे जाती जातीमध्ये विष पेरून आंदोलन पेटली पेटवली जात आहेत आणि या सगळ्यांचा आवाज दाबायचा असेल तर मग जनसुरक्षा कायद्याचा वापर केला पाहिजे आणि त्याला गुंडस नाव नक्षलवादाचं दिलेलं आहे नक्षलवादाच्या विरोधात आम्ही नाही तो उभा महाराष्ट्र आहे पण आंदोलन आमचा आत्मा आहे कारण का तो आम्हाला महात्मा गांधींनी दिलेला आहे मग आंदोलनाचा पावित्रा हा महाराष्ट्र हा देश कधीच सोडणार नाही आणि त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला कितीही जणांना जेलमध्ये घातलं तरी आंदोलन या आत्म्याला या आमच्या शरीरा आम्ही मरू देणार नाही महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असो गिरणी कामगारांचं आंदोलन असो मथाडी कामगारांचं आंदोलन असो पण आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र जिवंत राहिला आहे आणि महाराष्ट्र जिवंतपणे मरू इच्छित नाही त्यामुळे या जनसुरक्षा कायद्याला मनापासून आपण सगळ्यांनी विरोध करूया अशी विनंती या ठिकाणी मी करतो इथे आपण सगळे एकत्र जमलो आपण समाजाला एक मेसेज देतो की आपण घरी बसा चालेल पण असल्या कायद्याला मनातनं आत्मज्ञ विरोध करा आज त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्ती विरुद्ध लढताना अनेक जण घाबरतात कारण का नको नको त्या यंत्रणा मागे लागतात पण घाबरून जर लढाई लढली नसती तर साडे अकरा वर्ष जेलमध्ये बसणारे नेहरू हे जवाहरलाल नेहरू पंडितजी झाले नसते ब्रिटिशांच्या लाट्या गाट्या खाल्लेले महात्मा गांधी राष्ट्रपिता झाले नसते आणि पेटवली नसती तर भारताला स्वातंत्र्य आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर जनसुरक्षा कायद्याला विरोध करा हे सांगण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत आपण असेच जमत राहू एकत्र राहू आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातन शिवसेनेचे नेते राजन विचारे आमच्यावरून विक्रांत चव्हाण पण होते नरेश म्हणेरे पण या ठिकाणी आले प्रकाश पाटील पण आहे सुजाता ताई पण आहेत सगळेच या ठिकाणी जमलेले आहेत आपण सगळे एकत्र राहूया एकत्रितपणे या, एक या।, एक या। युदूशाही प्रवृत्तीच्या सरकार विरुद्ध लढूया हा कायदा हा ब्रिटिशांनी आणलेला रहुलाट रहुलाट कायद्यासारखाच आहे आणि म्हणून आम्ही विधानसभेत घोषणा दिली होती तब लढे ते गोरोसे अब लढे चोरोसे हीच घोषणा देऊन मी माझी भाषण समाप्त करतो मला वाटतं आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण देशभर या जनसुरक्षा कायद्याच्या साठी लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत सर्व पक्षाची इंडिया आघाडी आणि स्पेशली सर्व सामाजिक संस्था सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत एकोणीसशे एकोणीस साली ब्रिटिशांनी हा कायदा सेम कायदा त्या ठिकाणी आणला होता इमर्जन्सीच्या काळामध्ये आणि तो तीन वर्ष त्यासाठी आंदोलन करावं लागलं महात्मा गांधी त्यावेळेला या आंदोलनामध्ये उतरले होते मोठमोठे मोड़ नेते उतरले होते आणि संपूर्ण जनता रस्त्यावरती आली होती आणि त्यानंतर तीन वर्षाच्या अथक प्रयत्नाने त्या ठिकाणी एकोणीसशे बावीस साली हा कायदा रद्द करण्यात आला आणि तीच वेळ आता आलेली आहे कारण तुम्ही बघितलं असेल राज्यकर्त्यांना त्रास देण्यासाठी ईडी सीबीआय इन्कम टॅक्स हे कायदे आहेतच आता सुद्धा कायदे आपले मजबूत आहेत परंतु जाणून बुजून या का कार्यकर्त्यांना त्रास देण्यासाठी हे सर्व कायदे या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र इथे जमलेलो महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे अंमलात आणण्याचे ठरवलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचे पक्ष संघटना आणि पुरोगामी विचारांच्या सामाजिक संघटना जनआंदोलनं आणि युनियन या सर्वांनी एकत्र येऊन आज महाराष्ट्रभर हा कार्यक्रम होतो आहे त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जनसुरक्षा विधेयक कायद्याचं नाव जरी सुरक्षेचा असला तरी तो नागरिकांच्या पाठीत खंजीर घुपासण्याचा तो प्रकार आहे लोकशाही ही फार कष्ट करून काम लोकांनी मिळवलेली आहे आणि ते आमचे लोकशाही अधिकार जे घटनेने दिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेलं आहे ते हिरावून घेण्याचा हा डाव आहे असे या ठिकाणी नागरिकांना आणि आम्हाला सर्वांना वाटतं आहे त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की हा जो जनसुरक्षा तथाकथित जनसुरक्षा विधेयक तुम्ही म्हणताय तो मागे घ्या नागरिकांच्या अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य आहे नागरिकांना समतेचा अधिकार नागरिकांचा आंदोलन करण्याचा अधिकार हे तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही आणि ते आम्ही रद्द केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही असा निर्धार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे सर्व संघटनाने